मला डायबिटीस आहे, मला इन्शुलन्स चालू होते, मला बी पी आहे व बी पीच्याही गोळ्या चालू होत्या. पण मी ज्या ज्या वेळेसपासून माधवबागचं ट्रीटमेंट चालू केली, माझी इन्शुलन्स बी बनून गेलं आणि डायबिटीज बी आता माझा कवर आहे. माझं नाव सुधाकर देवाजी महाजन, मी अंमळनेरचा राहणार आहे, जळगाव जिल्हा. मला डॉक्टरांनी चार ब्लॉकेज सांगितले होते, सत्तर सत्तर टक्के, आणि बायपास करायला सांगितलं होतं. पण डॉक्टर म्हणे बुवा तुमचं वय नाही आहे बायपास करायचं, अठ्ठ्याहत्तर वय माझं आहे. तर त्यामुळे मग आम्ही तपास केला तपास केला मग इथं माधवबागमध्ये आम्हाला माहिती पडलं. तर मागच्या पंचवीस तारखेपासून माधवबागची मी ट्रीटमेंट चालू केलेली आहे. मला झोपण्याच्या टायमाला जे श्वास कोंडला जात होता तो आता कोंडला जात नाही. चालायच्या टायमाला जी धाप लागत होती ती धा आता धाप लागत नाही आणि आता मला थोडं रिलॅक्स आणि ओकेसारखं वाटतं आहे. आणि थोडं चालायला म्हणजे अशक्तपणा असल्यामुळे थोडं चालायचा प्रॉब्लेम आहे थोडा <laughs> गुडघ्याचा. तर मला कमरेचा त्रास आहे, कमरेचेही माझे मणके जरा हे होऊन गेलेले आहेत. पण आता वय जास्त झाल्यामुळे जास्त चालणं होत नाही आता. पण ते कसं असतं, पण इथं आल्यापासून मला चांगला फरक जाणवला. मला डायबिटीस आहे, मला इन्शुलन्स चालू होते, मला बी पी आहे व बी पीच्याही गोळ्या चालू होत्या. पण मी ज्या ज्या वेळेसपासून माधवबागचं ट्रीटमेंट चालू केली, माझी इन्शुलन्स बी बनून गेलं आणि डायबिटीज बी आता माझा कवर आहे. बी पी माझी एक गोळी होती ती आता अर्धी गोळी घेतो मी, बी पी बी कवर आहे.